विजयावर तर विजयाच्या दिसण्यावर माझं वेगळं खास प्रेम आहे. I wish मी मुलगा असते असं वगैरे.
ओ.
आणि आम्ही समदुःखी होत ना, म्हणजे
किती
हो.
सगळ्या ज्या लीड्स असतात त्या समदुःखी असतात. सगळ्याच सीन मध्ये असतो यार वगैरे, हे आम्ही
अरे.
ऑन पॉइंट बोललेली आहे.
समदुःखी होत. मी बूस्ट करते, छान झाली आहे. पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह, आपण खूप छान खेळणार आहोत.
मिस्टर अँड मिसेस भोसले नुकतेच आले हनीमूनहून. बोशुंधरा बाई जाग्या भोसले भोसले गेले झोपून.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. श्रावण म्हटलं तर खेळ अनेक येतातच, तर त्यातलाच एक म्हणजे मंगळागौरचा खेळ. आणि सोनी मराठी असाच मंगळागौरचा खेळ घेऊन येत आहे आणि त्याचसोबत एक ट्विस्ट पण घेऊन येत आहे. आणि याच्याच बद्दल सांगण्यासाठी आज माझ्यासोबत आहे तर या सगळ्या नायिका. कशा आहात तुम्ही सगळे?
खूप मस्त.
कसं वाटतंय तुम्हाला एकमेकींना भेटून ते आधी सांगा.
खूप छान वाटलं.
खूप कमाल, खूपच खूप दिवसांनी एकत्र
आम्ही फक्त इव्हेंट्सला भेटत असतो, आता बराच वेळ भेटलोय आम्ही आज आणि उद्यासाठी.
खरं तर तुम्ही सगळ्या खूप सुंदर दिसत आहात, तर काय असा वेगळेपणा प्रत्येकीने असा जपलाय त्या लुकमध्ये तुमच्या?
खरं म्हणजे ह्या लुकचं क्रेडिट कल्याणी आणि आमच्या डिझायनर्सला गेलं पाहिजे, कारण आम्ही त्यांनी जे दिलंय ते आम्ही जस्ट घातलंय, त्यामुळे हो.
आणि सॅटिस्फाईड आहोत की आम्हाला आवडलं सगळं.
आणि जे काही प्रत्येकीचं वेगळं वेगळं पण आहे.
मला हे आवडलं, मला हिचं हे आवडलं, अजिबात नाही.
हो, सो त्यामुळे
पण आता एकमेकींच्या लुक मधला एखादा दागिना किंवा एखादी गोष्ट आवडली आहे तर ते काय सांगाल?
मला हे आवडलं हिचं. थांब, आधी माझा नंबर माझा आहे.
ओके, नंबर 1
हिचं मला हिचं हे मोत्याचं जे काही आहे ते सगळं मला मोतीच मुळात खूप आवडतात, त्यामुळे तिचंही मला चोकर खूप आवडला.
ओ,
म्हणजे फक्त तो चोकर घालून एखादी साडी घालून मी छान कुठेतरी जाऊ शकते असं. आणि शिवानीचे कानातले
अजून बाकीचींना?
मी सांगते आता, माय टर्न.
सांगितलं ना सर? हां,
मला तर मंगळसूत्र आवडलं खूप जास्त, वेगळ्या पद्धतीचं ते केलंय. आणि काष्टा तर सगळ्यांनाच दिलाय, पण आहे ना हिची स्टाईल थोडीशी वेगळी, फुग्याचे ब्लाऊज म्हणा, तर लुक थोडा असा अहिल्या टाईप आहे आणि मला खूप आवडलाय.
हो. ओ.
बाय the way मला बयोचे जे कान ती म्हणजे सगळ्यात वेगळे आहेत तिचे डिफरन्स जे आहेत ते खूप सुंदर दिसतात.
कानातले ते. हां,
आणि साडी वाईज तिला जे मोती दिलेत ते पण तिच्यावर खूप खुलून दिसतात. आणि मला पहिली तर गोष्ट ह्यांची साडी खूप आवडली, कलर वेगळा आणि अशी अप्सरा आल्यासारखी साडी आहे त्यांची. मला साडी
ओ.
बंगाली कॅरेक्टर असल्यामुळे तिने बंगाली आणि मराठी मिक्स
पण
हो.
केलंय.
ती पैठणी खूप उठून दिसते, म्हणजे कलरफुल तर सगळे, पण व्हाईट सगळ्यात जास्त उठून दिसते. आणि मला त्यांची नथ खूप आवडली आणि त्यांचं जे गळ्याचं टाईट आहे ना ते पण मला खूप आवडले. आणि मी स्वतः मला माझा अख्खा पेहराव आवडला. पहिली तर गोष्ट मला चप्पल मापाची आणली आणि बरोबर आणली.
ओ.
दुसरी गोष्ट मला माझी साडीचे काठ पण आवडले, सिमिलर त्यांच्यासारखेच आहे.
हो.
आणि माझा रंग काळा आहे, I mean सावळा आहे, तर सावळ्याला सूट होईल असा जो हळदी कलर आहे तो मला खूप आवडला. आणि दागिने पण मला म्हणजे माझं सगळंच आवडलं, काय म्हणायचं आता.
वा.
क्या बात.
Bye, thank you.
एतशा तर सुंदर आहेसच, त्यात काही वादच नाही. पण मला ते वरचं जे आहे नेकलेस, नेक पीस, तो मला खूप आवडलाय. खूप मस्त आहे. म्हणजे ऍक्च्युली जसे तू ह्याचं म्हणालीस की तसं हे नुसतं घालून साडी नेसली की खूप सुंदर. आणि प्राजक्ता तर प्राजक्ता खूपच सुंदर दिसतीये. तिची नाकातली जी नथ आहे ती खूप वेगळी आहे, म्हणजे वेगळाच पॅटर्न आहे नथीचा बघ, हे बघ, तो मला खूप आवडलाय. आणि बोशुंदराच्या तर मला सगळंच आवडलंय, कारण की सांगायला वेगळं <laughs> तिला माहितीच आहे. त्यामुळे मला हे कानातले खूप आवडले. जसं फक्त कानातले घालून आपण काहीतरी नॉर्मल ड्रेसिंग करून फक्त कानातले घातले ना, व्हेरी नाईस. शिवानी खूप सुंदर. <laughs> शिवानी कानातले मला खूप आवडते, कान खूप मस्त वाटते तसे पूर्ण झाकून.
बापरे, इतकी सुंदरता आज जिकडे पाहिलं तिकडे असं छान सुंदर सुंदर दिसतायत सगळे.
होय.
आता एका म्हणजे ऑलमोस्ट सगळ्यांनी सगळं सांगितलंच आहे, तेच मला ते दोन्ही ऑलमोस्ट तिन्ही खूप छान आहे तिचे, ते पण मला खूप आवडलेत.
हा.
वेल आणि वेलीला जे छोटे छोटे झुमके आहेत ते, प्राजक्ताचं पण मला हे काठ जे मल्टी कलर दिले, म्हणजे आमचे ऑलमोस्ट सेम आहे, पण मला दोघांचे खूप आवडलेत.
हो.
नथ तिची खूप युनिक आहे, हिचे कानातले आणि सगळंच, हिचे पण कानातले, नथ पण खूप सुंदर आहे.
ओके, तर मला ना एतशाचं स्पेसिफिकली सांगा, आम्ही सगळ्यांनी चंद्रकोर लावली आहे, पण तिच्या कपाळावर जी चंद्रकोर दिसतीये ना ती फार कमाल आणि फार उठून दिसते.
हा. वा.
आम्ही मगाशी तेच बोलत होतो की तिचे खरंच खूप फीचर्स छान आहेत, त्याच्यामुळे तिला ते खूप भारी दिसतंय.
हो.
प्राजक्ताला मला कॉम्प्लिमेंट अशी द्यायची आहे की ती कोल्हापूरची वाटते, ती खूप सुंदर दिसते, कारण ते जे असे ठसठशीत दागिने आहेत ना ते तिला खूप कमाल दिसत आहेत.
ओ.
विजयावर तर विजयाच्या दिसण्यावर माझं वेगळं खास प्रेम आहे, I wish मी मुलगा असते असं वगैरे, कारण मी तिला असं सतत सांगतही असते की इंस्टाग्रामवर आज छान दिसते, नथ छान आहे, कारण तसं तिला आज तिचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते फार सुंदर दिसतंय.
oh.
आणि हिचं ती जे म्हटली ना की जे बंगाली आणि मराठी हे जे फ्युजन झालंय ना ते आपण कधी करत नाही ना, पण ते तिने केलं आणि ते खूप छान कॅरी करते, त्याच्यामुळे मला तेही फार आवडलेलं आहे.
हा. पण आता असं विचारलं की आता लुक तर छान आहे.
नाही, एक मिनिट, या सगळ्याचं क्रेडिट पॅक करत इकडे.
हो हो, हे बघा इकडे
खरंच सुंदर दिसताय. बट आता असं खेळाकडे येऊया जरासं, की रिहर्सल वगैरे केली आहे, किती मजा येते ते करताना आणि किती धडपडलात का काही?
सगळ्यांची धडपड आता ह्याच्यासाठी चालू आहे की आम्हाला रिहर्सल करू द्या, कारण कोणालाच एवढा असा कॉन्फिडन्स आहे की आम्हाला जमेल वगैरे ह्या झोन मध्ये नाहीये.
आणि आम्ही कालपर्यंत आता शूट करत होतो आपापल्या सेटवरती, सो आम्ही सोबतीने एकत्र रिहर्सलच नाही त्यामुळे.
हो,
मगाशीच फर्स्ट टाइम केली, त्यातच सगळे कुठं कॅमेऱ्याला धडक, कुठं तोंडाला धडक.
कुठे हो, कोण डावीकडे बघतंय, कोण उजवीकडे बघतंय असं.
मी तर म्हणली बाजूला, म्हणली मला
प्राजक्ताने एक हात असा केला आणि मी इकडे
म्हणली मला जप, मला जप, मला जपून कर.
मला जपून कर प्लीज.
हो हो, त्यामुळे सगळ्या मी रिहर्सललाच जायची आता वाट बघतोय.
हो.
पण जेव्हा असं ठरलं की आता तुम्ही भेटणार आहात, तर किती एकमेकींना कॉन्टॅक्ट केला आणि काही गॉसिप्स वगैरे काय करायचं असं काही ठरवलंय तुम्ही?
असं नाही ठरलं, पण आपण ते करणार आहोत जे मी तुला सकाळी म्हटलं ते, आणि ते आजच करावं लागेल.
हो, असं काहीतरी ठरलंय, ते आम्ही करणार, ते तुम्हाला दिसेलच.
हो, ते तुम्हाला दिसेलच.
आता आम्ही खलनायिकांशी बोललो, त्यांनी तो पूर्ण प्लॅन केला की तुम्हाला हरवायचं कसं. आता ओ
कसल्याच त्या.
ॲट the end काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती काय असतं
या या या. हो,
पण मग तुम्ही काय प्लॅन केलाय का की अरे त्यांना तर आता,
ते आम्ही असे प्लॅन्स आमचे सांगत नाही, आम्ही ते करून दाखवतो.
नाही, हा प्लॅन वगैरे तर आम्ही सांगत नाही, पण आम्ही जे काय करू मनापासून करू ना, आम्ही आमचं बेस्ट आणि 100% देऊ. भले त्यांनी किती अडचणी आणू दे, अडथळा येऊ दे, आम्ही सगळ्याला क्रॉस करू. म्हणजे आम्ही तर आमचं बेस्टच देऊ. पुढं मग तुम्हीच बघाल, शेवट काय होईल ते तुम्हालाही माहित नाही, आम्हालाही कदाचित माहित नाही, पण चांगलाच होईल शेवट आणि सगळेजण आपापले बेस्टच देतील. कितीही त्रास होऊ दे आम्हाला, पण आम्ही आमचं बेस्ट देऊ.
पण या मंगळागौरमध्ये आम्हाला काय काय बघायला मिळणार आहे?
तुम्हाला खूप खेळ बघायला मिळणार आहेत आणि खूप
प्रत्येक खेळामागचं एक्सप्लेनेशन किंवा त्याचं काय महत्व आहे हे पण तुम्हाला कळेल.
इन्फॉर्मेटिव्ह असेल हा एपिसोड.
इन्फॉर्मेटिव्ह.
ते सगळं तर बघायला भेटणारच आहे मंगळागौरीचं किंवा जे खेळ होतात काय होतात ते पण. आणि त्याच्या पल्याड तुम्हाला ट्विस्ट पण दिसतील, काय काय नोकझोक दिसेल, गमती जमती दिसतील, डान्स दिसतील आणि ड्रामा पण दिसेल आणि भरपूर काय अशा गोष्टी दिसतील अनपेक्षित, जे आपली सोनी मराठी वाहिनी दरवेळेलाच घेऊन येते, तसंच यावेळेलाही अनपेक्षितच असेल सगळं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एंट्र्या असतील बाकीच्यांच्या किंवा नाही का असं काय काय सीन तर असे आहेत ना, असं बघून असं वाटलं अरे वा मजा येणार आहे करायला, त्यामुळे मजा येईल तुम्हाला बघायला.
ओ आता खलनायकांनी तुम्हाला प्रत्येकीला असं नाव घेऊन घेऊन एक कॉम्प्लिमेंट दिली आहे, काहीतरी ठसन दिली आहे, तर तुम्ही काय द्याल प्रत्येक जण?
फॉर एक्झाम्पल हा
कॉम्प्लिमेंट द्यायची आहे का?
जसं त्यांनी सांगितलंय की अरे हे बघ आता मी कसं करून दाखवते, आता तुमच्याकडनं हा चॅलेंज पण कॉम्प्लिमेंट वेने दिलेली आहे.
त्यांनी चॅलेंज दिलाय का कॉम्प्लिमेंट दिली आहे?
पण आम्हाला त्यांना चॅलेंज द्यायचंच नाहीये. मुळात आम्ही जे काही करतोय ना सगळ्या जणी, त्या खूप चांगल्या मोटिवेशननी करतोय. आमचा प्रयत्न जेन्युनली खूप चांगला आहे, चांगल्यासाठी आहे. त्याच्यामुळे ती म्हणाली तसं आम्ही 100% देणार आहोत. आणि आमच्या आणखीन मैत्रिणी आलेल्या आहेत.
हॅलो.
सो आता तुम्ही आम्हाला सगळ्या जणींना एकत्र बघू शकता की किती छान छान दिसत आहेत सगळ्या जणी. आणि मी ते सांगितलं असं की त्यांचे हेतू आम्हाला त्रास देण्याचे असतील, पण आमचे हेतू खूप चांगले आहेत, त्याच्यामुळे आम्ही चांगलंच काहीतरी करू.
हो,
Yes, we are good girls.
Actually.
मग तुम्ही सगळ्या मिळून त्यांना काहीतरी सांगणार आहात का आता की
आम्ही दिली तर आम्हाला चॅलेंज.
नाही द्यायचंय.
एक्झॅक्टली.
Correct correct.
पण तुम्हाला कसं वाटतंय की या सगळ्यांना भेटून?
खूप छान वाटतंय आणि असे खूप कमी क्षण येतात की जेव्हा सगळ्या नायिका एकत्र असतात. एरवी आम्हाला अजिबात वेळ मिळत नाही की प्रत्येकीला भेटायला किंवा सगळे एकत्र येऊन भेटायला, किंवा प्राजक्ताचं शूट तर असतं नाशिकमध्ये, आम्ही ऑलमोस्ट इकडे असतो तरी सगळे, पण अशाच वेळी सगळे आम्ही एकत्र येतो. छान त्यानिमित्ताने गप्पा गोष्टी होतात की तुझं काय चाललंय, तुझं कसं सुरू आहे, आणि मजा येते.
आणि आम्ही समदुःखी होत ना, म्हणजे सगळ्या ज्या लीड्स असतात त्या समदुःखी असतात.
हो.
सगळ्याच सीन मध्ये असतो यार वगैरे, हे आम्ही
अरे
ऑन पॉइंट बोललेली आहे.
समदुःखी होत.
<laughs> हा, त्यामुळे ह्या गमती जमती चालूच असतात आणि आता चालू राहणार आहेत 2 दिवस पुढचे.
आम्ही काही जणांना पर्सनली ओळखतो, काही मैत्रिणी आहेत आणि आता को ॲक्टर्स म्हणून एकत्र भेटतोय तर खूपच छान वाटतंय आणि मस्त मजा करतोय आम्ही.
हो.
रिहर्सल पण जोरदार झाली आहे आमची डान्सची आणि आता हे टेक सुरू नाही झाली?
बघितलं? म्हणजे आता एखादे किस्से तर ऐकायचेच.
अरे झाली आहे यार, त्या किस्से आहेत, किस्से आहेत. मी बूस्ट करते, छान झाली आहे. पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह. आपण खूप छान खेळणार आहोत mangalagaur. आणि नाही नाही, खरंच जबरदस्त झाली यार. तुम्ही असं का म्हणताय? खरंच छान झाली आहे, मजा येणार आहे तुम्हाला सगळ्यांना बघायला पण मजा येणार आहे आणि आम्हाला खेळायला पण खूप मजा येणार आहे.
आता mangalagaur या खेळातला एक एक स्टेप जर तुम्हाला कोणत्या आवडतात त्या कोणत्या कोणत्या आहेत?
स्टेप्स.
हा.
मला त्या स्टेपचं नाव नाही माहिती, पण हे जे आहे
दिंड्या.
दिंड्या मोडग पोरी.
हे मला फार आवडतं.
अजून?
सूप
फेवरेट आहे.
काही म्हणजे काही आलं माझ्या.
मला ही आवडते, अटुष्य पानबाई अटुष्य.
मला पाटाचं पाणी खूप आवडतं.
वा.
सगळ्या एकत्र, सगळ्या खालून येणार, मग परत वर येणार, मज्जा येते ते
हा,
हो.
करायला.
तुमचं?
अजून तुला?
तुम्ही तिघी?
मला माहित नाही आता ही स्टेप आहे, पण हा खेळ खेळताय जो मला आवडतो. सगळ्यांना रांगेत बसवतायत आणि एकच जण ओढतो त्यांना, खेचतो, ओढून ओढून काढतो आणि अख्खी टीम इकडे असते आणि एक जण ओढतो ओढतो, तो खेळ मला खूप आवडतो.
हा हा हा.
मला नाव नाही माहित, सॉरी, पण आहे ना तो बघायला पण खूप मजा येते आणि जल्लोष पण येतो त्या खेळामध्ये.
मला I guess त्याला काय म्हणतात मला माहिती नाही. आपण मांडी घालून बसतो आणि मग ते टर्न घेतो ना बसून पूर्ण, गाठोड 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 गाठवट करणं म्हणतात आमच्याकडे.
हा. पण आपण आता असं बोललो की mangalagaur, तेव्हा आपण आईकडनं आजीकडनं खूप ऐकत आलेलो असतो, तर असे काही त्यांचे किस्से आहेत का? किंवा तुम्ही मैत्रिणींची mangalagaur कधी गेला असाल तर त्यातला काही किस्सा?
मैत्रिणीची mangalagaur. ओके, तू सांग.
मी सांगते, mangalagaur तर मी काय केलीच नाही, म्हणजे असं काय बघू नका. <laughs> मागच्या बारीला जेव्हा mangalagaur होती तेव्हा सिरियलमध्ये माझं लग्न झालं होतं, पण ती mangalagaur मी mangalagaur सारखी खेळलीच नाही. मी माझ्या कुस्तीचा व्यायामच करत होते, पण mangalagaur पण एक हा व्यायामच आहे, म्हणजे आपण जो करतो तो. आणि आईचं आणि आजीचं सांगेन की mangalagaur असते एक दिवस, पण त्यांची प्रॅक्टिस चालायची आठवडाभर, कधी कधी महिनाभर. आणि असं नाही, ते एकदम घरातलं काम बीम करून पटापटा, म्हणजे त्या दिवशी म्हणजे नाही का सगळं आवरून ते चला खेळायला जाऊया, जोश एवढा त्यांचा की खूप काही नाही,
आणि त्या दिवशी त्यांचं काही दुखत नसतं.
की आज जरा पाठच दुखते कामं कर, डोकंच दुखतंय कामं कर. त्या दिवशी त्यांना काहीच होत नसतं. मग ते खूप कामं
मनापासनं खेळतात, जल्लोष बिल्लोष एकदम खूप मस्त.
आता काहींची मालिकेत लग्न झाली, काहींचे रिअल लाईफ मध्ये होणार आहे, तर एक उखाणा तर झालंच पाहिजे सगळ्यांकडनं एकच.
खरे मालिकांमध्ये झालेली आहेत ना, आपण त्यांच्याकडे.
मयुरीचं आत्ताच झालंय नुकतंच, तर आपण तिला मान देऊया पहिला. मयुरी.
लग्न झालं आणि वसुंधराचं पण आता
माझे खरंच पाठ नाही आहेत कुठलेच उखाणे.
आता ते लिहून दिले ना
काहीतरी कुठला ग? हा, अरे बापरे.
टिपिकल म्हणतात शंकराच्या पिंडीवर बेलवते बापू,
हा हा, ओके. एक जो पारंपरिक चालत आलेला आहे तो घेते. शंकराच्या पिंडीवरती बेल वाहते वाकून, राजवीर सरांचं नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखून. बापरे, आई खुश होईल माझी.
आणखी
बोशू, तुझं नवीन लग्न झालंय.
आम्ही एक उखाणा आत्ताच घेतलं. एक माझ्याकडे जे मी एपिसोडला घेतलेलं ते आहे. हा, मिस्टर अँड मिसेस भोसले नुकतेच आले हनीमूनहून, बोशुंधरा बाई जाग्या भोसले गेले झोपून.
ती त्यांचं आता आपण नवीन नवीन
नाही बोलला बस. दे तिच्याकडे माईक.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.